मेरे बारे में कोई राय मत बनाना गाली, मेरे बारे में कोई राय मत बनाना गाली. एक ऐसा दौर आएगा, मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी बदलेगी.
म्हणजे मी काही लहान खेळणं आहे का तुमच्या हातातलं? तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही आता वरती, आता बसा खाली, आता निवडणूक लढवा.
भुजबळांची ही जाहीर सभेतली नाराजी आणि दिलेला हा इशारा आज खरा ठरलाय. महायुती भुजबळांच्या नाराजीनं हैराण झाली होती. मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीनं डावलल्यानं भुजबळांनी टीकेची झोड उठवली होती. अजित पवारांसह प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंवर भुजबळांनी चांगलंच तोंडसुख घेतलं होतं. पण अखेर भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलं. पण यामागं नेमकी काय कारणं होती? अजित पवारांसमोर chhagan bhujbal हा एकच पर्याय होता का? chhagan bhujbalांना मंत्री करण्यामागं पाच मोठी कारणं कोणती आहेत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. chhagan bhujbal हे राज्यातले ज्येष्ठ ओबीसी नेते आहेत. आधी शिवसेना मग काँग्रेसला रामराम करत chhagan bhujbal राष्ट्रवादीत आले. उपमुख्यमंत्री पद मिळवलेले chhagan bhujbal यंदाच्या मंत्रिमंडळात मात्र डावलले गेले होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर चहूबाजूंनी टीका झाली. त्यावेळी अजित पवारांनी मुंडेंचा राजीनामा घेतला, पण तरी छगन भुजबळांची वर्णी दूरच होती. अखेर आज छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पण अजित पवारांनी छगन भुजबळांना मंत्री करण्यामागं काय गणित आखलं? भुजबळांना मंत्री केलं नसतं तर महायुतीचा तोटा होणार होता का? याचं उत्तर वोट बँकेच्या बाजूने पाहिलं तर सध्या हो असं देता येईल. प्रेक्षक हो, यावरचं तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये लिहा. तोवर आणखी काही मुद्दे किंवा कारणं पाहूया ज्यामुळं भुजबळांना मंत्रिपद दिलं गेलं. आधी म्हटल्याप्रमाणे पहिलं कारण आहे O B C vote bank. Chhagan Bhujbal हे राज्यातले ओबीसी नेते आहेत. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचं त्यांना मोठं समर्थन आहे. त्यामुळं ओबीसी वोट बँक टिकवायची असल्यानं भुजबळ सोबत असणं आणि ते नाराज नसणं अजित पवारांसाठी पर्यायानं महायुतीसाठी गरजेचं होतं. दुसरं कारण आहे राज्यात होऊ घातलेल्या निवडणुका. येत्या काही महिन्यात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होणार आहे. यात खास करून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मालेगाव, नाशिक आणि मुंबई यासारख्या प्रमुख ठिकाणी छगन भुजबळांना मानणारा मोठा वर्ग आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भुजबळांच्या समर्थकांचा महायुतीला फायदा होणार आहे. तिसरं कारण आहे जातीय समीकरण. मराठा आरक्षणाच्या माध्यमातून मनोज जरांगेंनी राज्यात रान उठवलंय. त्यातच बीडमध्ये झालेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणानं राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा असं चित्र अधिक ठळक झालंय.
याच प्रकरणात ओबीसी नेते धनंजय मुंडे यांची प्रतिमा डागाळली गेली आहे. मुंडेंनी राजीनामा दिल्यानं ओबीसी नेत्यांची जागा भरून काढण्यासाठी भुजबळ हा एकच पर्याय असल्याचं सध्या तरी दिसून आलं. जातीय समीकरणांचा मेळ साधण्यासाठी भुजबळांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे. चौथं कारण आहे सामाजिक मुद्द्यांची जाण असलेलं आक्रमक नेतृत्व. chhagan bhujbal हे एक अनुभवी नेते आहेत. येत्या निवडणुकांमध्ये सत्ताधाऱ्यांची बाजू लावून धरण्यासाठी किंवा बाजू मांडण्यासाठी महायुतीला छगन भुजबळांसारख्या आक्रमक चेहऱ्याची गरज होती. भुजबळांना स्थानिक प्रश्नांचीही जाण आहे. विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी आक्रमक चेहरा म्हणून chhagan bhujbal यांनाच पुढं केलं जाणार आहे. त्यांना मंत्रिपद दिलं नसतं तर ते प्रचारापासून दूर राहिले असते हे स्पष्ट आहे. पाचवं आणि महत्वाचं कारण आहे भुजबळांना मंत्रिपद देण्यामागं भाजपचं ओबीसी केंद्रित राजकारण. भुजबळांची मंत्रिमंडळात वर्णी लागणं ही भाजपची इच्छा होती, कारण भाजपचं राजकारण हे ओबीसी केंद्रित आहे. त्यामुळं भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्याला आणि मोठ्या नेत्याला सोबत घेणं भाजपची इच्छा होती. त्यातूनच अजित पवारांना बाजूला ठेवत फडणवीसांनी भुजबळांसाठी आग्रही भूमिका घेतल्याचं पडद्यामागचं चित्र आहे. अर्थात भुजबळांनीही फडणवीसांच्या भेटी घेत प्रयत्न केले होते. त्यामुळे फडणवीसांनी अजित पवारांची समजूत काढली आणि भुजबळांना मंत्रिमंडळात समाविष्ट केल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत भुजबळ मंत्री होण्यावर समर्थन आणि टीका सुरू आहे. मनोज जरांगेंनी यावर बोलताना हा तात्पुरता दिलेला दिलासा आहे असं म्हटलंय. पण आता तरी भुजबळांना चैना मिळेल का हे पाहावं लागेल, कारण मंत्रिमंडळात डावललं गेले त्यावेळी जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं भुजबळ म्हणाले होते. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.